सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, राजश्री शाहू महाराजांचा, राजश्री शाहू महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
तासगाव तहसील व प्रशासनातील विविध प्रश्नांच्या संदर्भात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आटवले गट यांच्या वतीने सोमवार दिनांक सात जुलै पंचवीस रोजी तासगाव तहसील कार्यालयावर तीव्र स्वरूपाचे निदर्शने आंदोलन करण्यात आले. तासगाव वरील विषयास अनुसरून आपल्या कार्यालयातील विविध विभागात सातत्याने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने तोंडी व लेखी तक्रारी करून देखील आपल्या कार्यालयाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसल्याचे निदर्शनास येत आहे. यामध्ये प्रमुखांनी तासगाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात मनमानी करून मुरमाचे उत्खनन केले जात आहे. लाखो रुपयांचा महसूल आपल्या अधिकाऱ्यांच्या समोर चोरी केला जात आहे, परंतु कारवाई होत नाही. पुरवठा विभागात रेशन कार्ड किंवा अन्य कामे वेळेत होत नाही, त्यामुळे तालुक्यातील नागरिक संतप्त आहेत. उत्पन्न दाखले, जातीचे दाखले वेळेत मिळत नाहीत. तसेच जास्तीच्या पैशाने एजंट नागरिकांना दाखले काढून देत आहेत. एजंट लोकांची तहसील कार्यालयात तात्काळ कामे केली जातात, परंतु सर्वसामान्य माणसाची कामे होत नाहीत. या सर्व प्रमुख मागण्यांसाठी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने आज दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले आहे. याची आपण जबाबदारीने दखल घ्यावी व पुढील मागण्या मान्य करून आम्हाला मागण्या मान्य झाल्याचे लेखी स्वरूपात कळवावे. आमच्या प्रमुख मागण्या: तासगाव तालुक्यातील उपळावी येथे गायरान जमिनीमध्ये तसेच गावातील वैयक्तिक जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात मुरमाचे उत्खनन झालेले आहे, त्याचे पंचनामे करून तात्काळ कारवाई करण्यात यावी. मनमानी करणाऱ्यांना पाठीशी घालणारे उपळावी येथील जबाबदार तलाठी यांची बदली करण्यात यावी. तहसील कार्यालयातील पुरवठा विभागातील कामाची चौकशी व्हावी, तसेच पुरवठा विभागातील सर्व कामे तात्काळ निकाली काढावी. तहसील कार्यालयातून मिळणारे सर्व दाखले नागरिकांना लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावे. तसेच पुरवठा विभागात व दाखले काढण्यासाठी नागरिकांकडून जास्तीचे पैसे उकळत आहेत, त्याचाही सफाळा रचून बंदोबस्त करण्यात यावा.
सदरच्या सर्व मागण्या मान्य न झाल्यास इथून पुढील आंदोलन अतिशय उग्र पद्धतीने करण्यात येईल याची नोंद घ्यावी. आंदोलनाच्या वेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची जबाबदारी आपली राहील याची नोंद घ्यावी. या आंदोलनाचे नेतृत्व वाहतूक आघाडी सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय मुन्नाभाई कोकणे, सांगली जिल्हा युवक आघाडी उपाध्यक्ष माननीय निलेश गवाळे, तासगाव तालुका अध्यक्ष माननीय प्रवीण धेंडे, तासगाव तालुका युवक आघाडी अध्यक्ष वैभव कांबळे, पलूस कडेगाव विधानसभा अध्यक्ष माननीय विशाल तिरमारे यांनी केले. या आंदोलनाला माननीय संजय दाजी चव्हाण, शिवसेना शिंदे पक्ष तासगाव तालुका प्रमुख माननीय पूरण मलमे, माननीय रुपालीताई सावंत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष माननीय संदीप काटे, डेमोक्रेटिक पार्टी पलूस तालुका अध्यक्ष माननीय अनवर इनामदार, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना सांगली जिल्हाध्यक्ष यांनी जाहीर पाठिंबा दिला. या आंदोलनावेळी माननीय शंकर साळुंके, दीपक होसमनी, ऋषिकेश पाटील, उषा प्रकाश चव्हाण, आकाताई शिंदे, बबलू चव्हाण, राजू काळे, जयश्री शिंदे, उषा चव्हाण, प्रकाश चव्हाण, सुषमा शिंदे, संगीता जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.